तर मंडळीनो स्वागत आहे तुमचा लाईव्हमध्ये, स्वागत आहे. तर मंडळी कोकणामध्ये आता पाऊस लागतोय आणि आता आम्ही आलोय मासे पकडायला, चढणीचे मासे पकडायला. तुम्ही बघू शकता आम्ही वाळामध्ये मासे पकडतोय आणि इकडे पाणीसुद्धा आता वाढलंय. पोरं सर्व आता मासे पकडायला आले आहेत. आणि इकडे बघू शकता कोकणामध्ये पाऊस बऱ्यापैकी लागतोय. बघा रस्त्यावर पाणी वगैरे साठले. तर इथे आपण आलोय आता मासे पकडायला, चढणीचे मासे बोलतात. तर आपण आता मासे पकडायला आलोय. तर तुम्ही सुद्धा बघा कोकणामध्ये पोरं मासे कसे पकडतात, तुमच्याकडे मासे कसे पकडतात कमेंट करा. माझा तुम्हाला आवाज येत असेल तर कमेंट करा, आवाज येतोय का? तर मंडळी आवाज येतोय का तुम्हाला? कमेंट करा.
ए हवं भेटला भेटला, हा बघ, हवं भेटला याला मलिया दाखव. तर मंडळी, तर आपण लाईव्ह मध्ये बघतोय मासेमारी पकडतोय, चढणीचे मासे. तर मंडळी स्वागत आहे तुमचं थेट कोकणातून. टाक टाक याला खाली टाक, खाली टाक. हे मासे दाखव किती काढले, मासे दाखव. वालाला की बघा किती पाणी आलंय. हे विराज मासे दाखव, मासे दाखव किती आहेत. हा मलियो आहे का? मलियो काढून दाखव, काढून दाखव. हा इथे इथे सोड खाली. हा खाली, हा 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 इथे सडकीवर सोड.
ए याच्यात सोड ना.
हा हा त्याच्या <laughs> त्याच्यात त्या हा दाखव.
गावचे मलिया
हा मलियो मासा दाखव. हा हे लय मोठा आहे रे.
What is मलिया मासा?
हा
What is is बलबलीत
blogging कर, blogging.
हा बुलबुलीत <laughs> एवढेच भेटले.
बुलबुलीत. मग
खाऊ नको मेल्या कच्चा.
What is is हे what is is देखो जिवंत आहे, जिवंत होईल.
हा पातकी.
What is जिवंत होईल यार.
अरे हे काय याची बनियन पण फाडून टाकली
What is पाचकू?
पातक्या. अरे त्याचा डोकं कुठं आहे?
Not is not is wine.
अरे त्याचा डोकं कुठं आहे त्याचं?
What is wine? Wine परत वाईन. ते भर भर
हे हा हे भर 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 मासे भर.
हो मोठा तो हा भेटला तो.
हा
कसं भेटा पाहिजे सात आठ
असलं भेटलं पाहिजे.
काका आहे ना.
हे मासेमारी पब्लिक आहे.
पाणी किती आहे जिवंत जरा?
मेले मेले मग आता
काय काय जिवंत उड्या मारतात.
तर बघताय तुम्ही चढणीचे मासे आहेत हे.
अजून एक मोठी चर आली पाहिजे. अजून पाणी
पाणी वाढलं मला काय भेटणार.
आता नाही, खजूर पाण्यात लगेच चढून.
हा माती आणून मिक्स करू आता.
पहिलं किती चढलं होतं?
आम्ही आलो पायाच नाही लागत तुला.
<laughs>
ए या घे तुझी छत्री.
ए तुझी बनियन कोणी फाडला?
तुझी पाडला तुझी पडे.
हे जरा
वाहून टाक ती आता.
एक माणूस घेऊन गेला
टाकून दिलं की
काय दाखव मा दाखव डोकं कुठं आहे त्याचं? आई शपथ, हे बघ दाखव. मलियो म्हणतात त्याला, मलियो, मलियो मासो. हा काय करणार त्याचं आता? फ्राय करणार आहेस?
दोन दिवसां माती
छत्री उघड, भिजतो कशाला?
उघड
थांब दाखवतो.
नमस्ते.
तुझी बनियन कोणी आशिकने फाडलं? दर भिजू नको. ए पोरांनो, संध्याकाळी खेकडे पकडायला कोण येणार आहे? खेकडे पकडायला हा शिवण्यात जायचा
शिवण्यात शिवण्यात
बॅटरी आहे आहेत ना बॅटरी?
येणार ना? बॅटरी आहेत ना चार्जिंगला? लाईट कमी होती सकाळी.
नको तिकडे पहिले पाऊस.
आपलं खंतर काय आता स्टॉक आणत आहे.
हा
टाक रे टाक आपण पाहून टाक.
टाकूच देणार आहे तो.
तर मंडळी आता मासे पकडून झालेत चढणीचे आणि आता आपण चाललोय, आता घरी चाललोय.
रात को रात को आएगा ना?
तर मंडळी पाऊस लागतोय कोकणमध्ये आणि वालाला नदीला वगैरे पूर आलेले आहेत.
पाण्यात टाकून बघू. पाण्यात टाकून
नको.
भेटेल ना एक पाण्यात टाकायचं.
तर मंडळी लवकरच व्हिडिओ चॅनलवरती येणार आहे, तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. कोकणातील असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत असतील.
मामी ए म्हणजे म्हणजे भेटलो होतो का?
काय
मासे नको रे तुम्हाला.
<laughs>
काय यार
दाखव ग- ग- थंडीला की गा गाराटला तू गाराटला. तर मित्र कोकणामध्ये सलग चार पाच दिवस चार पाच दिवस आले असतील ना रे, सूर्य उ- दिसलाच नाही ना? ते चार पाच दिवस म्हणजे सूर्य उ- दिसलाच नाही आहे, पाऊस लागतोय कंटिन्युअसली. आणि मेची आज चोवीस तारीख आहे. हे चोवीस तारीखच आहे ना, बरोबर ना? मेची चोवीस तारीख आहे आणि नदीला पण पूर आलाय.
दोन ते मोठं पाहिजे आणि त्याला वजन पाहिजे.
बरोबर चालतात फोटो काढीत घ्यायचा पाटणा.
हे तर देतो.
ते खट्टा वाटा तरी पकडला की नाही?
हा
हा पकडला नाही ना?
हा हा वेल्डिंगचं काम चालू आहे. अरे कोण फोन करतोय?
त्याला वाटलं मी वाहून तुझी नाही तो म्हणून तो बोलत त्या का
अरे कोण फोन करतोय? तर चला मंडळी, तुम्ही चॅनल जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब ठेवा, असेच कोकणातील व्हिडिओ येत असतील.
काय बनवलं आम्हाला
लाईक शेअर करा व्हिडिओ आवडत असेल तर.
काय दिला की बरं
पुन्हा भेटू पण असेच नका नवीन व्हिडिओमध्ये.
काय रे, पुडी उडत झालं का मग पुडी बनवून दिलं तरी काय तर देऊ अर्धा किलो
तोपर्यंत बाय बाय.
शिंदेत ना गणपतीत ना.
हं? गणपतीत ना होय. काल नारळ नाही आता पुढे तर पाणी बनव.
काल चार चार लाख भेटले.
हे काय हे काय पुरींचा कट बनवून टाकलाय? हे काय आहे हे? हा हा चला चाय प्यायला.
चाय पे जाऊया आता तुमच्याकडे.
एवढंच फाटेल होय.
काळी चाय, दुधाची चाय नाही आहे, काळी चाय आहे, चालेल ना?
या ओके हो या फाईन. पाऊस पडलो की कसं जेव
हा
सकाळी इकडे आणून ठेव तुम्ही आता बोर माहिती जवार आणली का तुम्ही गावकार
गाराटली का गाराटली का डायरेक्ट इकडेच या.
बोकड बांधा आता तू आई सकाळी मला पिकनिक
होय परेल.
थांबा, तुम्हाला नदीवरचं धुकं दाखवतो हा मंडळी, थांबा.
मध्ये जाऊन माती
पाय ठेवा ते खांद्यावर. मग असं धरू काय?
नदी कुठून दिसते?
व्हिडिओ बनवायला मामाचा गजर चाले.
ए ए तो मलीत डान्स केला तर करा. मलीत डान्स खाली
चला खाली जाऊया.
खाली खाली. हा हा शिकला.
चिखलात. ए नाही, तो ऍक्च्युली पा पाण्यात करायला पाहिजे होता, लय भारी वाटलं असतं.
पाणी गेलं व्हावं तिकडं व्हावं.
अरे असंच पाणी जमा झालं होतं ना मलियेत.
हा आता मला ठीक आहे.
रस्त्यावर करूया ना, रस्त्यावर मस्त येईल.
हा इथं इथं
इथे रस्त्यावर
हा
मग स्पीकर कोणाकडे आहे?
इथे कशा
स्पीकर कसे आहे
मग मोबाईलवर?
नंतर गाणं टाकायचा. हा
हा मग चालेल.
चला
आता आता लगेच ताबडतोब.
ना, आधी चाय पिऊन ये.
ना आधी काय काय
आता हा चहा चहा पिवा आणि गरम हो. चला.
अगं हे काय ते झालं, कुणी तुला फाडलं, कशी झाली?
<laughs>
हा
असं घालवा इथं पाया.
तर मी नंतर आता तीन भेटलं, चार किती भेटलं, चार भेटलं आता.
ना तो दिसलो ना तो मोठा.
तुला किती भेटले पिंट्या? तुला किती भेटले?
अरे बाद
एकच पहिलं एकच भेटलं.
हा त्याला मोठा मासे मासे भेटले रे.
पहिलं होतं ना.
मलियो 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 मला भेटलं पूर्ण.
हा आता तीन का चारच भेटलं.
म्हणजे निमेन पकडला मेल्या. आपण गेलो तेव्हा जाम चढलं होतं ना.
याच पाक आमचं पाक बघ.
आत्याला दोन तीनच भेटलं.
दाखव पाक दाखव.
हो काय हे पाक
फाटलेलं पाय.
एक पण मासा निघणार
बघ पडलेले आहेत.
तरी पकडलेलं एवढं. ह्या काय बांधलेलं बांधलेलं पाक.
अगं पाय मोठं होतो आता वावला ना तरी तो खाली
हे पक्क्याच आलं खाल्लं. ये इथं पण चांगली व्हिडिओ होईल.
कुठं? इथं आम्ही दगड लागतील. हे रा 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 रानात भारी रे, रान उगवले बघ.
हा खाली.
हा खाली रान उगवलंय.
ए इधर कौन है? चलो चलो पोलीस कंप्लेंट है, चलो चलो.
हे बघा फुलं बघा. मासे पकडाय
काय रे जोरात आहे.
बाजू. संकेत ह्यो काय, हे काय बनवत?
ह्या कोण कोण
खोईन खोईन नाही तो इन आहे इन.
काय म्हणतो? हॅलो
ए बस खाली बस, खाली बस.
काय गे?
काय ह्यो आशिक आशिकने शर्ट फाडला त्याचा. पाण्यात बुडत होता त्याला, पाण्यात बुडत होता.
होय अरे होतो मासा करत.
हा हा ठीक आहे.
काय
हे दाखव. अरे ते मासं ठेव, कुत्रा खा सोबत, ते पाठी लागेल तुझ्या.
आबांच्या आईने टाकले गेले बरोबर.
एशन तो एक कशाला
टाकल्या तुला अर्धा आपल्याच घे टाकल्या तुला आपल्याच घे बनवाय.
आपण घे.
काय हा नाही नाही तर वाचता मी चांगला वाला फै वाचते नाही.
हाय, नेटवर्क आहे बरोबर.
झाला.
चलो टाइम
नाही
काय ते काहीतरी हाय, नेटवर्क आहे बरोबर.
असे चाय कर. यासाठी आले बुवा, यासाठी आलोय.
चाय कर घे, चाय, काळी चाय.
आता झाला मगाचा दिले.
तर चला मंडळी, पुन्हा भेटू आपण.
मी वल्लो पूर्ण ना परत जायचं
परत जायचं आहे <laughs> सडकीवर. तर चला मंडळी, बाय बाय. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील.
इथे गेलं.
Bye bye.
गेला.
म्हणजे.